Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
नेताजी सुभाष चौकातील लोढा हाईट्सवरचा ताबा खाली करून जा, प्राध्यापक माणिकराव विधाते. पत्राचाळीवर ताबा मारून जेलची हवा खाऊन आलेल्या राऊतांनी आपल्या बुडाखालचा अंधार आधी झाकावा. संजय राऊत यांनी नगरच्या लोकप्रतिनिधींवर केलेल्या टीकेला राष्ट्रवादीचे प्रत्युत्तर. नगर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या नेताजी सुभाष चौकातील लोढा हाईट्सवर तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी अनेक वर्षांपासून ताबा मारलेला आहे. काही गाळ्यांवर नगर अर्बन बँकेचे लोन आहे. जर तो शिवसेनेच्या नेत्यांचा ताबा खाली केल्यास कित्येक गोरगरीब लोकांचे पैसे बँक देऊ शकेल. त्यामुळे तुम्ही अशा ताबेमार शिवसेनेच्या नगरमधील नेत्यांचा पहिले ताबा खाली करा. त्याचबरोबर राजकारण काहीही असो, जे बहुचर्चित पत्राचाळ ताबामारी प्रकरणात जेलची हवा खाऊन आलेले आहेत, अशा राऊत अण्णांनी आधी आपल्या बुडाखालचा अंधार झाकावा, असे खोचक प्रत्युत्तर राष्ट्रवादीचे माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिले आहे. शिवसेना नेते खासदार संजय राऊत हे नगर दौऱ्यावर आले असता त्यांनी घेतलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात नाव न घेता केलेल्या टीकेला त्यांनी प्रत्युत्तर दिले. यात त्यांनी म्हटलंय की नगरमध्ये जबरदस्तीने जागा बळकावल्याचे एक तरी प्रकरण साक्षी पुराव्यानिशी आमच्यासमोर आणावे. तुमच्या टांगेखालून जायला आम्हाला कमीपणा वाटणार नाही. परंतु तुमच्या रिकामटेकड्या बोलघेवड्या कार्यकर्त्यांनी खोटे नाटे सांगून तुमचे कान भरले आणि त्यांचे ऐकून तुम्ही कोणताही आगापिछा खरे खोटे न करता आमच्या नगर शहर विकासाच्या भाग्यविधाते युवा नेतृत्वावर टीका करीत असाल तर ते आम्ही कदापिही खपवून घेणार नाहीत.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.